रेसिपी प्रकार एक पाहूयात त्यासाठी इथे मी एक मूठभर पालकची पानं घेतली आहेत तुम्ही देटासहित घेतली तरी चालतील डेट काढून घेतली तरीसुद्धा चालतील ही पालकची पानं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली होती चाळणीमध्ये निदळत ठेवली होती त्यानंतर आता ही पालकची पानं आपल्याला शिजवून घ्यायची आहेत म्हणजे ब्लांच करून घ्यायची आहेत तर त्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे आता त्यामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी घालायचं आणि हाय फ्लेमवरती हे पाणी कडकडीत गरम करून घ्यायचं तरी ते हाय फ्लेमवरती हे पाणी मी कडकडीत गरम करून घेतलं आहे आता यामध्ये जी पालकची पानं आपण स्वच्छ धुवून घेतली होती ती घालायची आणि पाण्यामध्ये चमच्याने अशा पद्धतीने बुडवून घ्यायची पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि हाय फ्लेमवरतीच ही शिजवून घ्यायची तर ही पालकची पानं अशा पद्धतीने पाण्यामध्ये शिजवली ना की एक दोन ते तीन मिनटात छान शिजली जातात जास्त वेळ लागत नाही इथे एक दोन ते तीन मिनिटातच ही पालकची पानं मध्य माचेवरती पाण्यामध्ये छान ब्लांच झाली आहेत म्हणजे शिजली आहेत आता हा पालक आपण एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊयात म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते सर्व निघून जाईल तर इथे सर्व पालक मी एका चाळणीमध्ये काढून घेतला आहे आणि हा पालक अशाच पद्धतीने बाजूला ठेवायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आता हा पालक थंड होतोय तोपर्यंत तो आपण पुढची तयारी करून घेऊयात तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाऊल घेतला आहे आता यामध्ये दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं या ठिकाणी मी रेग्युलर आपण आमटीसाठी वाटी वापरतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची वाटी घेतली आहे त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं त्यामध्ये एक चमचा बडीशेप आणि चवीनुसार मीठ घालायचं तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक अर्धा चमचा ओवासुद्धा घालू शकता बडीशेप आणि मीठ घातल्यानंतर पिठामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळतो अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं पाणी एका वेळी जास्त घालायचं नाही पीठ आपल्याला जास्त घट्टसरही मळायचं नाही जास्त सैलसरही मळायचं नाही आहे त्यामुळे लागेल असं थोडं थोडंच पाणी घाला तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी मळतो अगदी तसंच पीठ मी मळून घेतलं आहे पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता त्यानंतर आता याच्यावरती एक अर्धा चमचा तेल घालायचं सर्व तेल मळून घेतलेल्या पिठाच्या गोळ्याला लावून घ्यायचं एक अर्धा मिनटं हा पिठाचा गोळा आणखी मळून घ्यायचा एक अर्धा मिनटं पिठाचा गोळा छान मळून घेतला की आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक दहा ते पंधरा मिनटं किंवा आपण जे स्टफिंग तयार करणार आहोत ते स्टफिंग तयार होईपर्यंत भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा तर इथे आपलं पीठ मळून होईपर्यंत पालकसुद्धा तुम्ही पाहू शकता थंड झाला आहे अजिबात कोमट किंवा गरम नाही आहे आता हा पालकसुद्धा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हा मिक्सरला वाटून घेऊयात पूर्ण याची पेस्ट तयार झाली तरी चालेल थोडासा जाडसर राहिला तरीसुद्धा चालेल तर इथे सर्व पालक मिक्सरला मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत वाटून घेतला आहे थोडासा मी जाडसरच ठेवला आहे पूर्ण याची पेस्ट तयार केली नाही आहे तर इथे आपली पालकची पेस्ट तयार झाली आहे आता आपण पुढची तयारी करूयात तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाऊल घेतला आहे आता यामध्ये आपण जी पालकची पेस्ट तयार करून घेतली होती ती काढून घेऊयात तर इथे तयार केलेली सर्व पालकची पेस्ट मी काढून घेतली आहे आता त्यामध्येच इथे मी एक दोनशे ग्रॅम पनीर खिसून घेतलं आहे ते खिसून घेतलेलं पनीर काढायचं तर इथे पनीरसुद्धा तयार केलेल्या पालकच्या पेस्टसोबत मी बाऊलमध्ये काढून घेतले त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालूयात तर इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे ती घालायची चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आहेत हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त वापरली आहे तुमच्याजवळ असलेली हिरवी मिरची जास्त तिखट असेल तर कमी वापरली तरी चालेल एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तोसुद्धा घालायचा आता त्यासोबतच आपण यामध्ये काही बेसिक पावडर मसालेसुद्धा घालणार आहोत त्यामध्ये एक छोटा चमचा धणे पावडर एक चमचा आमचूर पावडर घालायची यामुळे हा जो पराठा आहे तो छान चटपटीत तयार होतो आणि जे स्टफिंग आहे ते सुद्धा छान चटपटीत लागतं त्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून छान एकजीव करून घ्यायचं हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घेतलं तरी चालेल तर इथे मला चमचाने व्यवस्थित हे मिक्स करता येत नाहीये त्यामुळे मी हातानेच त्या मिक्स हो करून घेणार आहे म्हणजे आपण जी खाली हो पनीरची पेस्ट घातली आहे तीसुद्धा या सर्व साहित्यामध्ये छान एकसारखी मिक्स होईल एकजीव होईल तर इथे सर्व साहित्य मी एकसारखं मिक्स करून घेतलं आहे छान एकजीव झाला आहे तर इथे आपलं स्टफिंग म्हणजे सारण तयार झाले पीठसुद्धा मळून तयार आहे आता आपण याचे मस्त चटपटीत असे मुलांना आवडतील असे पालक पनीरचे पराठे बनवून घेऊयात त्याचप्रमाणे इथे पीठसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान परफेक्ट असं भिजलं गेलं आहे आता हे पीठ एक मिनटभर आपण पुन्हा मळून घेऊयात तर इथे पीठ मळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता अजिबात हाताला चिटकत नाही आहे म्हणजे पीठ एकदम परफेक्ट भिजलं गेलं आहे सोबतच थोडंसं मी कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे आता तयार केलेल्या पिठातलं थोडंसं पीठ घ्यायचं आणि आपण चपातीसाठी बनवतो तेवढ्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा तुम्हाला जर हवं असेल मुलांच्या टिफिनसाठी बनवत असाल तर थोडेशा लहान आकाराचे गोळे बनवून घेतले तरी सुद्धा चालतील त्यानंतर तयार केलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि आता याची मध्यम जाडसर पुरी बनवण्यासाठी लाटतो त्यापेक्षा थोडेशा मोठ्या आकाराची पारी लाटून घ्यायची तर इथे मी पुरी बनवण्यासाठी लाटतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची पारी लाटून घेतली आहे आता काय करायचं याच्यावरती थोडंसं कोरडंपीठ भुरभुरायचं सर्व पारीवरती जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने पसरवून घ्यायचं आणि यामध्ये दोन ते अडीच चमचे इतकं स्टफिंग भरायचं या ठिकाणी मी स्टफिंग म्हणजे सारण भरण्यासाठी पोहे खायच्या चमच्याचा वापर केला आहे तर इथे मी अडीच वाटी स्टफिंग म्हणजे सारण भरून घेतलं आहे आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपण मोदक कसा बनवून घेतो तसं हे दुमडून घ्यायचं मध्यभागी एकाच ठिकाणी सर्व मिळवून घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने वरती आलेलं जे एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून टाकायचं आणि पुन्हा एकत्र एक करून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा तर इथे तुम्ही पाहू शकता छान परफेक्ट असा गोळा तयार झाला आहे आता तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि त्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने अंगठ्याच्या साह्याने हा गोळा फिरवून थोडासा पसरवून घ्यायचा म्हणजे यामध्ये जे सारण आहे ते सर्वत्र एकसारखं पसरलं जातं तयार गोळा हलक्या हाताने पसरवून घेतला की पोळपाटावरती ठेवायचा आणि जसं मी दाखवते त्या पद्धतीनेच एकाच बाजूनी आणि हाताने गोल गोल फिरवत हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे हलक्या हाताने पराठा लाटायचा जोर देऊन लाटला तर स्टफिंग बाहेर येऊ शकतं लागेल तेव्हा वरून भुरभुरू शकता एका बाजूने कोरडं पीठ की दुसऱ्या बाजूने सुद्धा भुरभुरायचं आणि पुन्हा हा पराठा लाटून घ्यायचा पराठा जास्त पातळ लाटायचा नाही थोडासा जाडसर ठेवूनच लाटून घ्यायचा तर इथे पराठा मध्यम आकाराचा मी लाटून घेतला आहे जास्त पातळ लाटला नाही थोडासा जाडसरच ठेवला आहे तुम्ही पाहू शकता स्टफिंग पूर्ण पराठ्यामध्ये काठोकाठ पसरला आहे आणि हा पराठा बाजूने अजिबात फुटला नाहीये मागच्या बाजूने सुद्धा तुम्ही पाहू शकता आता याच पद्धतीने राहिलेले पराठे सुद्धा आपण लाटून घेऊयात आणि भाजून घेऊयात हा पराठा सुद्धा आपण भाजून घेणार आहोत तर पराठे भाजून घेण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे तवा गरम झाला की आता त्याच्यावरती थोडंसं तूप सोडायचं आणि ते पूर्ण तव्यावरती पसरवून घ्यायचं तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पराठे भाजून घेण्यासाठी तेलाचा किंवा बटरचा वापर करू शकता तव्यावरती तूप घातल्यानंतर तव्यावरती ते सर्व बाजूनी पसरवून घेतलं की आता त्यावरती लाटून घेतलेला पराठा घालायचा पराठा तव्यावरती घालताना एक गोष्ट लक्षात ठेवा पराठा लाटून घेताना जी बाजू पोळपाटावरती खाली होती तीच बाजू सुरुवातीला तव्यावरती घालायची गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या आचेवरती पराठा खालच्या बाजूनी हलकासा भाजला की पलटी करायचा दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकासा भाजून घ्यायचा हवं असेल तर अशा पद्धतीने बाजूनी तूप सोडू शकता बाजूने तूप सोडल्यानंतर किंवा पराठ्यावरती दोन्ही बाजूनी तूप लावल्यानंतर हा पराठा हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या आचेवरती अलटी पलटी करत छान खरपूस असा भाजून घ्यायचा तर इथे हाय फ्लेमवरती अलटी पलटी करत हा पराठा दोन्ही बाजूनी मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे आता हा पराठा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले पराठेसुद्धा याच पद्धतीने लाटून आणि याच पद्धतीने भाजून घेऊयात तर इथे तुम्ही पाहू शकता हा दुसरा पराठा सुद्धा मी सेम त्याच पद्धतीने मोठ्या आचेवरती भाजून घेतला आहे सर्व पराठे तयार झाले आहेत आता हा पराठा आपण सर्व करूयात तर इथे आपला एकदम पौष्टिक झटपट तयार होणारा चवीला भन्नाट आणि मुलांना सुद्धा आवडेल असा पालक पनीर पराठा बनून तयार झाला आहे स्टफिंग अगदी आतपर्यंत छान पसरले पराठा तुम्ही पाहू शकता छान मौसूद तयार झाला आहे खुसखुशीत आहे आणि खरंच चवीला बन तर इतका भन्नाट आणि जबरदस्त लागतो ना की मुलं एकदा खाल्ली तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी तुम्हाला बनवायला नक्की सांगतील तर थंडीमध्ये पालक एकदम ताजी फ्रेश आणि छान मिळते मुलांसाठी हा पालकाचा पालक पनीर पराठा नक्की बनवा रेसिपी प्रकार दोन पाहूयात त्यासाठी इथे मी एक मुठभर पालक स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळ ठेवला होता त्यातील सर्व पाणी निथळल्यानंतर एकदम बारीक चिरून घेतलं आहे तुम्ही पाहू शकता यातील सर्व पाणी निघून गेले त्यानंतर आता हा पालक आपल्याला हा पदार्थ दोन महिने टिकावा यासाठी तयार करून घ्यायचा आहे तर त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवला आहे पॅन गरम झाला की आता त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं तेल हलकंसं गरम झालं की आता यामध्ये आपण जो पालक चिरून घेतला होता तो चिरलेला पालक घालायचा आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हा पालक तेलामध्ये यातील सर्व मॉइश्चर निघून जाईपर्यंत परतून पर घ्यायचा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही असाच कच्चा पालक सुद्धा वापरू शकता पण अशा पद्धतीने पालकमधील सर्व मॉइश्चर निघून जाईपर्यंत पालक तेलामध्ये परतून घेतला की तो पदार्थ बनवताना आपल्याला अवघडही जात नाही आणि पदार्थ चवीला सुद्धा छान लागतो आणि विशेष म्हणजे दोन ते तीन महिने हवाबंद डब्यामध्ये आहे असा छान टिकतो तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती पालक जस मी तेलामध्ये परतून घेते तस तस तुम्ही पाहू शकाल पालकला पाणी सुटायला लागला आहे आता हे जे पाणी सुटलं आहे ते पूर्ण सुकेपर्यंत हा पालक आपल्याला परतून घ्यायचा आहे तर इथे मध्य माचेवरती या पालकमधलं पूर्ण पाणी सुकेपर्यंत हा पालक मी परतून घेतला आहे पूर्ण याच्यातलं मॉइश्चर निघून आहे तुम्ही पाहू शकता पालक खाली पॅनला चिटकायला सुद्धा लागला आहे आता गॅस बंद करायचा आणि हा पालक पूर्णपणे थंड करून घ्यायचा एखाद्या डिशमध्ये काढून सुद्धा तुम्ही हा पालक थंड करून घेऊ शकता तर इथे पालक पूर्णपणे थंड करून घेतला आहे आता आपण पुढची तयारी करूयात तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाऊल घेतलाय आता त्यामध्ये एक मोठी वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं त्यानंतर ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा रवा बारीकच वापरायचा आहे मोठा रवा असेल तर मिक्सरला वाटून बारीक करून घेऊ शकता त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा इथे मी ओवा घेतला आहे ओवा तळहातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने चोळून म्हणजे क्रश करून यामध्ये घालायचा म्हणजे त्याचा सुगंध आणि फ्लेवर पिठामध्ये छान उतरतो त्यासोबतच एक चमचा बडीशेप घेतली आहे सुद्धा हाताने क्रश करून घालायची म्हणजे त्याचा सुगंध पिठामध्ये छान उतरेल त्याच सोबत आता यामध्ये त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक चमचा जिरे घेतले आहेत तुम्ही या ठिकाणी अख्खे जिरे वापरण्याऐवजी अर्धा चमचा जिरे पावडर वापरली सुद्धा चालेल फक्त जिरे भाजून घ्या आणि त्यानंतर त्याची पावडर बनवून घ्या त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर एक अख्खा चमचा धणे पावडर या ठिकाणी मोजून घेतलेलं सर्व साहित्य मी पोहे खायच्या चमच्यानी मोजून घेतलं आहे आणि एक चमचा आमचूर पावडर घालायची आमचूर पावडर घातल्यामुळे हा पदार्थ छान चटपटीत लागतो आणि त्याचसोबत एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं त्यानंतर ज्या चमच्याने सर्व मसाले मोजून घातले आहेत त्याच चमच्याने यामध्ये दोन चमचे तूप घालायचं तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापर सुद्धा करू शकता पण तूप घातल्यामुळे हा पदार्थ छान खुसखुशीत तयार होतो त्यामुळे शक्यतो तुपाचाच वापर करा त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात छान एकजीव करून घ्यायचं जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हाताने चोळून चोळून मिक्स करायचं म्हणजे आपण यामध्ये जे तूप घातलं आहे ते सर्व पिठामध्ये छान एकसारखं मिक्स होईल पिठामध्ये प्रत्येक कणाकणात हे तूप एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तरी ते तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य आणि तूप पिठामध्ये मी छान मिक्स करून घेतलं आहे सुरुवातीला पीठ तुम्हाला कोरडं दिसत होतं आता हलकंसं ओलसर दिसते पीठ हातामध्ये घेतल्यानंतर अलगद मूठ वळली की लगेच वळली जातीय म्हणजे पीठ एकदम परफेक्ट तयार झालं आहे त्यानंतर आता यामध्ये आपण जो पालक शिजवून घेतला होता म्हणजे तेलामध्ये परतून घेतला होता तो घालायचा तर या ठिकाणी तुम्ही तेलामध्ये परतून घेतलेला पालक आहे असा घालू शकता जसा मी घातला आहे किंवा जर तुम्हाला आवडत नसेल तर मिक्सरला फिरवून पेस्ट करून सुद्धा घालू शकता तर इथे सर्व पालक मी पिठामध्ये काढून घेतला आहे आता जसा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हा पालक या पिठामध्ये एकसारखा मिक्स करून छान एकजीव करून घेऊयात तरी इथे सर्व पालक मी पिठामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घेतला आहे त्यानंतर आता लागेल असं यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि असं पीठ मळून घ्यायचं पीठ सैलसर झालं नाही पाहिजे त्यामुळे लागेल असं थोडं थोडंच पाणी घाला आणि असं हे पीठ मळून घ्या तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून असं हे पीठ मी मळून घेतलं आहे तुम्ही पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी त्यानंतर आता याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं सर्व तेल मळून घेतलेल्या पिठाला सर्व बाजूनी एकसारखं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि एक, एक अर्धा मिनटं हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं तर इथे तेल लावल्यानंतर पीठ अर्धा मिनटं मी आणखी मळून घेतलं आहे आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आता पीठ भिजतंय तोपर्यंत तो आपण हा पदार्थ बनवण्यासाठी लागणारा साठा तयार करून घेऊयात त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी घेतली आहे आता त्यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे कॉर्न फ्लोअर घ्यायचं जर कॉर्न नसेल तर मैदा किंवा गव्हाचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल पण कॉर्न फ्लोअर घातल्यामुळे काय होतं आपण जो पदार्थ बनवतोय त्याच्या ज्या लेयर्स आहेत त्या छान खुलून येतात त्यानंतर आता यामध्ये ज्या चमच्यानी आपण कॉर्न मोजून घेतला होता त्याच चमच्यानी तीन चमचे तूप घालायचं त्यानंतर आता हे कॉर्नफ्लोअर आणि तूप आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात छान एकजीव करून घ्यायचं यामध्ये अजिबात गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत आणि एकदम स्मूद अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची तर इथे तुम्ही पाहू शकता कॉर्नफ्लोअर आणि तूप मी एकसारखं मिक्स करून घेतलं आहे स्मूथ पेस्ट तयार झालीय आणि इथे आपला साठा तयार झालाय साठा तयार करून होईपर्यंत इथे दहा मिनटं पीठ सुद्धा छान भिजलं आहे आपण यामध्ये रवा घातला होता त्यामुळे हे पीठ पहिल्यापेक्षा आणखी घट्टसर झालं आहे आता हे पीठ एक अर्धा मिनटं आपण आणखी मळून घेऊयात तर इथे हे पीठ एक अर्धा मिनटं मी आणखी मळून घेतलं आहे त्यानंतर आता इथे पोळपाट घ्यायचा पोळपाटावरती मळून घेतलेलं पीठ काढायचं पुन्हा एक अर्धा मिनटं जोर देऊन छान मळून घ्यायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने या मळून घेतलेल्या पिठाचा मध्यम जाडसर असा रोल तयार करून घ्यायचा रोल जास्त पातळ बनवायचा नाही आहे मध्यम जाडसरच ठेवायचा तर इथे मी मळून घेतलेल्या पिठाचा रोल तयार करून घेतला आहे आता सुरीच्या साह्याने आपण याचे एकसारखे चार भाग तयार करून घेऊयात तर इथे सुरीने हा रोल कट करून मी एकसारखे चार भाग तयार करून घेतले आहेत आता चार भागातले जे तीन भाग आहेत ते एका बाउलमध्ये काढूयात झाकण ठेवून बाजूला ठेवायचे ते आपण पुन्हा वापरणार आहोत त्यानंतर तयार करून घेतलेला जो एक गोळा आहे जो आपण पोळपाटावरती शिल्लक ठेवला आहे तो जसा मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने पुन्हा एक अर्धा मिनटं जोर देऊन मळून घ्यायचा आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा सोबतच मी थोडंसं पीठ घेतलं आहे त्यानंतर कोरडं पीठ या गोळ्यावरती भुरभुरायचं हाताच्या तळव्यानी हा गोळा थोडासा दाबून घ्यायचा बोटानी पसरवून घ्यायचा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने याच्या कडा एका जागी गोळा करायचा आणि पुन्हा हा गोळा बंद करायचा आणि पुन्हा याचा एक गोळा तयार करून घ्यायचा त्यानंतर तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि आपण जशी चपाती लाटतो ना त्या पद्धतीचीच एकदम पातळ अशी याची पारी लाटून घ्यायची आहे पारी लाटून घेत असताना लागलंच तर वरून थोडंसं पीठ भुरभुरू शकता पण जेवढी पातळ लाटून घेता येईल तेवढी पातळ याची पारी लाटून घ्यायची आहे अजिबात कुठेही जाडसर ठेवायची नाही तर इथे तुम्ही पाहू शकता जेवढी लाटून घेता येईल तेवढी एकदम पातळ अशी मी पारी लाटून आहे अजिबात कुठेही ही पारी जाडसर नाहीये त्यानंतर आता जो साठा आपण तयार करून घेतला आहे ना तो याच्यावरती टाकायचा आणि बोटानी या सर्व पारीवरती अगदी कोपऱ्यातून सुद्धा छान असा पसरवून घ्यायचा तर इथे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे अगदी कोपऱ्यातसुद्धा हा साठा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे बोटानीच पसरवून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित सर्व पारीवरती पसरला जाईल तर इथे सर्व साठा मी पूर्ण पारीवरती पसरवून घेतला आहे तुम्ही पाहू शकता कोपऱ्यात सुद्धा ठेवला नाहीये पूर्ण पारीवरती पसरलाय त्यानंतर आता याच्यावरती गव्हाचं थोडंसं कोरडं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने एका बाजूने ही पारी फोल्ड करायची त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा फोल्ड करून घ्यायची आता या फोल्ड केलेल्या भागावरती सुद्धा थोडासा साठा लावून घ्यायचा दोन्ही बाजूनी जास्त प्रमाणात लावायचं नाही पण थोडा थोडा लावून घ्यायचा त्यानंतर फोल्ड केलेल्या बाजूवरती साठा लावला कि त्यावरती सुद्धा थोडंसं कोरडंपीठ भुरभुरायचं आणि आता खालच्या आणि वरच्या दोन्ही बाजूनी हे फोल्ड करून घ्यायचं आणि इथे तुम्ही पाहू शकता चौकोणी पारी तयार झाली आहे त्यानंतर आता याच्यावरती सुद्धा दोन्ही बाजूनी कोरडंपीठ भुरभुरायचं आणि हलक्या हाताने ही पारी आपल्याला पुन्हा लाटून घ्यायची आहे फक्त ही पारी आता लाटून घेताना लक्षात ठेवा चौकोणी आकारामध्येच लाटायची आहे अजिबात गोल त्रिकोण कोणताही आकार द्यायचा नाही आहे अशी चौकोणी आकारामध्येच आणि जमेल एवढी पातळ लाटून घ्यायची जसं मी आधीही सांगितलं लागलंच तर वरून आणखी थोडंसं कोरडपीठ भुरभुरू शकता फक्त ही पारी लाटून घेताना जेवढी पातळ लाटून घेता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची तर इथे पहा चौकोणी आकारामध्ये आहे अशी ही पारी जेवढी पातळ लाटून घेता येईल तेवढी मी पातळ लाटून घेतली आहे त्यानंतर आता काय करायचं जो साठा आपण तयार करून घेतला आहे तो पुन्हा या पारीवरती लावून घ्यायचा तर इथे थोडा थोडा साठाच लावून घ्यायचा आहे आता जास्त प्रमाणामध्ये साठा या पारीवरती लावायचा नाही तर इथे मी पूर्ण पारीवरती साठा लावून घेतला आहे त्यानंतर आता पुन्हा याच्यावरती थोडंसं कोरडंपीठ भुरभुरायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ही पारी दोन्ही बाजूनी दुमडून म्हणजे फोल्ड करून घ्यायची तर इथे मी याच्या एवढ्याच लेयर तयार करून घेणार आहे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आणखी फोल्ड करून लेअर तयार करून लाटून पुन्हा लेअर तयार करून घेऊ शकता मी एवढ्याच करणार आहे पारी फोल्ड करून घेतली की आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हलक्या हाताने एक दोन वेळा लाटून घ्यायची तर इथे फोल्ड केलेली पारी मी लाटण्याने एक दोन वेळा हलक्या हाता हाताने लाटून घेतली आहे तुम्ही पाहू शकता आता काय करायचं सुरी घ्यायची आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने सुरुवातीला बाजूच्या कडा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने आणि तेवढ्या आकाराच्या स्टिक आपल्याला सुरीने कट करून घ्यायच्या आहेत तर इथे मी जास्त लहान नाही किंवा जास्त मोठ्या आकारामध्ये नाही तर मध्यम आकारामध्ये या स्टीक कट करून घेतल्या आहेत आता या स्टीक कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्या लेयर्स आत्ताच आतमध्ये छान लेयर्स सुटल्या आहेत तुम्ही पाहू शकता आणि या ठिकाणी जेवढ्या स्टिक्स मी कट करून घेतल्या आहेत त्या सर्वच स्टिक्सना आतमध्ये छान लेयर्स आहेत आता राहिलेले जे गोळे आहेत ते सुद्धा याच पद्धतीने लाटायचे पारीला तयार केलेला साठा लावायचा दुमडून घ्यायचा चौकोनी आकारामध्ये पुन्हा पारी लाटायची पुन्हा साठा लावून दुमडून घ्यायचं आणि सुरीने कट करून या पद्धतीच्या स्टिक तयार करून घ्यायच्या तर इथे सर्व पिठाच्या मी लाटून स्टिक तयार करून घेतल्या आहेत तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशा सर्व स्टिक्स तयार झाल्या आहेत आता या स्टिक आपण तळून घेऊयात तर आता हे तळण्यासाठी मी तुम्हाला सांगते तेलाचं टेम्परेचर आपल्याला जसे आपण बालुशाहीत तळून घेतो ना अगदी तसं पाहिजे म्हणजे तेल जास्त गरम किंवा कडकडीत गरम असं नाही पाहिजे तेल कोमट पाहिजे म्हणजे या स्टिक आपण तेलामध्ये सोडल्या की खालच्या बाजूनी तळून जोपर्यंत वरती येत नाहीत तोपर्यंत त्या अजिबात हलवायच्या नाहीत म्हणजे अशा पद्धतीने आपण यामध्ये ज्या लेयर्स तयार केल्या आहेत ना त्या छान मोकळ्या होतात पदर याला छान सुटतात गॅस चालू आहे गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे सर्व स्टिक मी तेलामध्ये सोडल्या आहेत आता या स्टिक जोपर्यंत खालच्या बाजूनी छान तळून आतमध्ये ज्या लेयर्स आहेत त्या मोकळ्या होऊन वरती येत नाहीत तोपर्यंत या स्टिक्स अजिबात झाऱ्याने हलवायच्या नाहीत या स्टिक्स मी तेलामध्ये सोडल्या तेव्हा तेल कोमट होतं गॅस चालू होता, चा होता पण गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो होता आणि या ठिकाणी आता या स्टिक्स खालून तळून हळूहळू वरती यायला लागल्या आहेत तर इथे या स्टिक खालच्या बाजूनी तळून वरत्या आल्या आहेत आता स्टिक्स वरती आल्या की गॅसचा फ्लेम मिडियम करायचा आणि अल्टीपल्टी पलटी करत या स्टिक्स सोनेरी येईपर्यंत तळून घ्यायच्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या स्टिक्स खालून तेलामध्ये तळून वरते आल्यानंतरच याला पदर किती छान सुटले आहेत हळूहळू जसजशा या स्टिक्स तुम्ही तळत जाल तसे हे पदर आणखी मोकळे होतात छान लेयर सुटतात तर इथे मध्य माचेवरती पलटी करत या सर्व स्टिक्स मी छान सोनेरी येईपर्यंत तळून घेतल्या आहेत तुम्ही याला पाहू शकता लेयर खूप छान सुटले आहेत आता या सर्व स्टिक आपण एखाद्या किचन पेपरवरती किंवा झाऱ्यामध्ये काढून घेऊयात म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल आता या स्टिक्स तेलामधून काढून घेतल्या की गॅस बंद करायचा तेल पुन्हा कोमट करायचं त्यानंतर गॅस चालू करायचा गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि त्यानंतरच राहिलेल्या स्टिक तेलामध्ये सोडून तळून घ्यायच्या एकदम छान खुसखुशीत अशा या स्टिक्स तयार होतात अगदी तुम्हाला वाटेल की तुम्ही खारी खाताय की काय या पद्धतीने पालक घातला आहे त्यामुळे चव भन्नाट लागते आणि दोन ते तीन महिने हवा बंद डब्यामध्ये छान टिकतात राहिलेल्या सुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात तर इथे सर्व स्टिक मी तळून घेतले आहेत तुम्ही पाहू शकता छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळले आहेत तुम्ही याचे पदरसुद्धा पाहू शकता छान सुटलेत त्याच पद्धतीने इथे मी या स्टिक्सचा तुम्हाला आवाज ऐकवते पहा किती छान कुरकुरीत खुसखुशीत या स्टिक्स तयार झाल्या आहेत त्याचसोबत सुद्धा तुम्ही आवाज ऐकू शकता आणि ही स्टिक पाहू शकता एकदम परफेक्ट खारीसारखी खुसखुशीत अशी ही पालक स्टिक तयार झाली आहे तुम्ही याला पालक सुद्धा म्हणू शकता तर तुम्ही सुद्धा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी ही पालक स्टिक किंवा पालक मटरी नक्की बनवून पहा दोन ते तीन महिने हवाबंद डब्यामध्ये आहे अशी छान टिकते तर इथे आपले पालकपासून तयार होणारे दोनही वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवून तयार झाले आहेत तुम्हाला यातील कोणता पदार्थ सर्वात जास्त आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन साध्या सोप्या रेसिपीसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद